धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त दुर्गामाता दौडीस आज गुरुवार दिनांक तीन रोजी उत्साहात सुरुवात झाली पहाटेच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या हस्ते दौडीस सुरुवात झाली हजारो चा कार्यकर्ते दौडीत सहभागी झाले होते जय भवानी जय शिवाजी असं जयघोष करत शहरातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या दौडचं ठिकठिकाणी स्वागत झालं बारा तारखेपर्यंत दररोज पहाटे सहा ते आठ वाजेपर्यंत शहरातील सर्वच भागात दौड जाणार आहे कुरुंगाळ येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समितीच्या वतीनं दरवर्षी नवरात्रीमध्ये दुर्गामाता दौडीचं आयोजन करण्यात येतं आज गुरुवारी पहाटे साडेसहाच्या सा सुमारास येथील ग्रामदेव श्री गणपती मंदिर येथे बलिदान मास समितीचे कार्यकर्ते पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या हस्ते दौडी सुरुवात झाली येथील श्री गणेश वंदन गणेशाला वंदन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करून दौड निघाली जय भवानी जय जय शिवाजी हर हर महादेव असा जयघोष करत दौड शहरातील चावडी चौक दर्गा चौक मारुती चौक थिएटर चौक सन्मित्र चौक कॉलेज रोड माळभाग इगल चौक आदी मुख्य मार्गावरून दुर्गामाता दौड काढण्यात आली दौडीच्या मार्गावर ठिकठिकाणी रांगोळी घालून आणि फुलांचा सडा टाकून उत्साहात स्वागत करण्यात आलं दरम्यान मंगळवार दिनांक आठ रोजी सायंकाळी सात वाजता येथे येथील ओंकार चौक येथे हरिभक्तपरायण श्री प्रथमेश शिंदुलकर महाराज यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं असून तेरा तारखेला सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती संयोजकांनी दिली यावेळी अमृत चोपडे चेतन चौगले सागर पाटील निणितेश शांबी शुभम कुर्णे स्वप्नील जासूद विनय चव्हाण आदी कार्यकर्ते उपस्थित होते मराठी एस न्यूजसाठी कुरंगाळहून संधी पाडसूळ